ते सोन्याच्या नावाने आपण बकासूरचा खरा गुरु म्हणलं तर सोन्या, त्याच्या शब्दाला कधीच खाली पडून देणार नाही. आणि
गाड्या सुटलेल्या आहेत.
गाड्या सुटलेल्या आहेत. गाडी क्रमांक तेहतीस पळतोय. सुंदर अशी गाडी पळते बघा, बकासूर आणि सोन्याची गाडी. मागल्या गाड्यावर लक्ष द्या. ज्या बैलानं मावळ मुळशीचं नाव महाराष्ट्राभर केलं, हिंदुस्थानात केलं, असा बकासूर.
गाड्या सुटलेल्या आहेत.
हे राहुल गोरे आहेत आणि जय दादा त्यांचा फोन आलता की मैदान घेतोय सोन्याच्या नावाने.
बर.
आपण बकासूरचा खरा गुरु म्हणलं तर सोन्या, त्याच्या शब्दाला कधीच खाली पडून देणार नाही. आणि शंभर टक्के बैल तिथं नेऊन जर सोन्याचा पाय बरा असेल तर शंभर टक्के आपण तिथं फेरा काढणार. गावचा क्षण होता तो आजपर्यंत कोण विसरू शकलं नाही आणि तो क्षण परत एकदा बघायला भेटणार फेरा तर.
बर.